Good morning मित्रांनो. आज आपण फुग्या रे वसुधा पाटील लिखित एक सुंदर कविता गायन करून या सर्वांना दाखवणार आहोत. त्यामुळे आपण सर्वांनी या कवितेचे सुंदर कृतीयुक्त गायन, कृती करून गायन करून दाखवायचं आहे. त्यामुळे तुम्ही सर्वजण तयार आहात कविता म्हणून दाखवायला? बरं, तयार आहे का मग? चला तर मग या कवितेसाठी पोझिशन घ्या तुम्ही. आपल्या कवितेचे नाव आहे फुग्या रे. छान गोड आवाजात आणि मोठ्यानी तुम्ही आपली ही कविता सादर करायची आहे. आणि तुमची जर कविता या सर्वांना जर आवडली, हे बाकीच्या शाळेचे विद्यार्थीसुद्धा तुमची कविता पाहतील आणि ते सुद्धा या प्रकारे छान कृतीयुक्त कविता बसवेल. स्टार्ट.
फुग्या फुग्या फुगशील किती, आभाळी उंच जाशील किती रे जाशील किती, पक्ष्यांशी गोष्टी करशील किती, वाऱ्याशी झुंज घेशील किती रे घेशील किती, ढगांना पार करणार का, ताऱ्यांशी खो खो खेळणार का रे खेळणार का, केला जर का उंचच फार, चंद्राच्या घरी मुक्काम मार रे मुक्काम मार, जोडून दे रे टेलिफोनची तार, रोजच रात्री गप्पांचा वार रे गप्पांचा वार, मी म्हणेल हॅलो हॅलो, तिथून उत्तर काय हो राव काय हो राव, खरंच ना पण तू वर जाणार की मधल्यामध्ये फट म्हणणार, खरंच ना पण तू वर जाणार की मधल्यामध्ये फट म्हणणार.